आज जो आक्रोश मोर्चा निघाला तो खऱ्या अर्थाने शिक्षकाच्या आत्मसन्मानावर घाला घालणारा जे TETचा GR जे काही माननीय उच्च न्यायालयानं सक्तीचं केलेलं आहे, यामध्ये आम्ही महाराष्ट्र शासनाला पुनर्याचिका दाखल करण्यासाठी हा आक्रोश मोर्चा, शाळा बंद आंदोलन आज जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळा 100% बंद आहेत. यामध्ये TETच्या माध्यमातून जे अन्यायकारक GR शासनाने काढलाय तो रद्द करण्यासाठी आजचा हा आक्रोश मोर्चा आम्ही काढला आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील मुलांना आज जे शिकायला मिळतं ते आमच्या जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्याचं घाट हे संच मान्यतेच्या माध्यमातून राज्य शासन करत आहे. आज 5, 10, 15 आणि 20च्या पटसंख्या असलेल्या ग्रामीण भागातल्या अनेक शाळा आहेत, पण या संच मान्यतेमध्ये सर्व छोट्या शाळा बंद पडणार आहेत. यामध्ये 18,000 शिक्षक हे यामधून अतिरिक्त होणार आहेत आणि शासन 18,000 शिक्षकाचं भवितव्य काय करणार आहे? आमच्या शिक्षक बांधवाचं भवितव्य अंधकारमय झालंय. अनेक 25 प्रश्न आहेत, त्यामध्ये आम्हाला 10, 20, 30 निष्कासित वेतन श्रेणी वाढ सुद्धा नाही. आमच्या खाजगी बांधवाचे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं प्रमोशन नाही आहे. प्रयोगशाळेचे शिक्षकांचं सुद्धा तिथे जागा भरल्या जात नाहीत. आणि म्हणून आश्रमशाळेचे बांधव असतील, खाजगी शाळा असतील, जिल्हा परिषद, आमच्या जिल्हा परिषद शाळेवर तर बंद पडण्याचा घाट त्या महाराष्ट्र शासनानं घातलेला. मी तुम्हाला सांगू इच्छितो बंधूंनो, आज शासन दरवर्षी 20% आमचा जिल्हा परिषदचा जे निधी, शैक्षणिक निधी आहे तो कमी करून दरवर्षी आज 20% कमी करून बंद पाडण्याचं शासन हे घाट घातलेला आहे. जे काय अन्यायकारी GR आहेत त्यामध्ये पहिला प्रथम TET संच मान्यता आणि जे आज आम्हाला प्रमोशनच्या माध्यमातून जे शिक्षक बांधवांना संधी मिळणार आहे ते या TETच्या माध्यमातून पास झाल्यावरच संधी शासन देण्याचं GR काढलाय तो रद्द व्हावा आणि आमच्या शिक्षक बांधवावर वारंवार हे शासन जे अन्याय करत आहे ते सर्व GR रद्द करून आम्हाला फक्त शिकवू द्या. आता ऑनलाईनचा बोजा एवढा वाढलेला आहे, आज शिक्षक बांधव शिकवायला वेळच मिळत नाही एवढा वेळ. 5 मिनिटात तात्काळ ऑनलाईनचा अनेक उपक्रम राबवत आहेत. त्यामध्ये आमची एकच विनंती आहे शिक्षक बांधवाची, फक्त आम्हाला शाळेवर शिकू द्या आणि मुलांचं भवितव्य घडू द्या, एवढीच आमची विनंती राज्य सरकारला आहे.
मागण्या मान्य नाही झाल्यानंतर पुढील भूमिका काय राहील?
आता आजच्या या आंदोलनात 100% जिल्हा खाजगी जिल्हा परिषद सर्व शाळा बंद होतात. जर इथे नाही मिळाला तर आम्ही नक्कीच आझाद मैदानावर महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधव एकत्रित येऊन विराट आंदोलन मोर्चा काढणार आहोत. तिथं न्याय नाही मिळाला तर पुढचा पाऊल आमच्या सर्व समन्वय समितीच्या घटकाच्या माध्यमातून आम्ही उचलू. आणि खरोखरच आज सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बांधव आम्हा सर्व या अन्यायग्रस्त मागण्याच्या माध्यमातून जे विराट मोर्चा काढला त्यांचा आभार मी व्यक्त करतो. कारण ही एकजूट आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यात आम्ही न्याय मागून घेतल्याशिवाय राज्य शासनावर थांबणार नाही, एवढंच मी सांगू इच्छितो.